मुंबईतील टॉप 10 श्रीमंत नगरसेवक कोणते? नमस्कार मित्रांनो, मुंबई महानगरपालिका ही आशियातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका मानली जाते. पण तुम्हाला माहिती आहे का, या महानगरपालिकेत आपल्या प्रभागाचे प्रतिनिधित्व करणारे नगरसेवक किती श्रीमंत आहेत? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मुंबईतील अशा 10 नगरसेवकांची यादी ज्यांच्याकडे कोट्यवधीची संपत्ती आहे. ही माहिती त्यांच्या निवडणूक प्रतिज्ञापत्रावर आधारित आहे. चला तर मग पाहूया कोण आहे ते मुंबईचे कुबेर. नंबर 10, भास्कर शेट्टी, शिवसेना शिंदे गट. भास्कर शेट्टी यांची संपत्ती सुमारे 25.37 कोटी रुपये आहे. हे मुंबईतील श्रीमंत नगरसेवकांच्या यादीत 10व्या स्थानी आहेत. नंबर 9, यशोधर फणसे, शिवसेना ठाकरे गट. 9व्या क्रमांकावर आहेत माजी स्थायी समिती अध्यक्ष यशोधर फणसे. त्यांची एकूण संपत्ती साधारण 25.84 कोटी रुपये इतकी आहे. नंबर 8, हेतल गाला, भाजप. भाजपच्या नगरसेविका हेतल गाला या 8व्या क्रमांकावर आहेत. त्यांची मालमत्ता 27.93 कोटी रुपयांच्या घरात आहे. नंबर 7, अनिता वैती, भाजप. 7व्या क्रमांकावर भाजपच्या अनिता वैती आहेत. त्यांची एकूण संपत्ती 28.88 कोटी रुपये इतकी आहे. नंबर 6, Shraddha Jadhav, Shiv Sena ठाकरे गट. मुंबईच्या माजी महापौर Shraddha Jadhav या यादीत 6व्या क्रमांकावर आहेत. त्यांच्याकडे सुमारे 46.34 कोटी रुपयांची मालमत्ता आहे. नंबर 5, तुलिप मिरांडा, काँग्रेस. 5व्या क्रमांकावर काँग्रेसच्या तुलिप मिरांडा आहेत. त्यांची संपत्ती 50.69 कोटी रुपये असून त्या मुंबईतील सर्वात श्रीमंत महिला नगरसेवकांपैकी एक आहे. नंबर 4, मिनल तुर्डे, शिवसेना शिंदे गट. चौथ्या क्रमांकावर मिनल तुर्डे आहेत. त्यांची एकूण संपत्ती 55.17 कोटी रुपये इतके आहे. नंबर 3, Harshita Narvekar, भाजप. टॉप 3 मध्ये तिसऱ्या क्रमांकावर आहेत भाजपच्या हर्षिता नार्वेकर. कुलाबा परिसरातून प्रतिनिधित्व करणाऱ्या हर्षिता यांची संपत्ती तब्बल 63 कोटी रुपये इतकी आहे. नंबर 2, पराग शहा, भाजप. पराग शहा हे नगरसेवक असताना 500 कोटींहून अधिक संपत्तीमुळे चर्चेत होते. मात्र अलीकडील यादीनुसार Chandan शर्मा आघाडीवर आहेत. भाजपचे पराग शहा हे देखील मुंबईतील सर्वाधिक श्रीमंत नेत्यांपैकी एक मानले जातात.
नंबर 1, Chandan Sharma, भाजप. मुंबई महानगरपालिकेत सर्वात श्रीमंत नगरसेवक म्हणून Chandan Sharma यांचे नाव अग्रक्रमाने घेतले जाते. ताज्या आकडेवारीनुसार त्यांची एकूण संपत्ती 84.87 कोटी आहे. रिअल इस्टेट आणि विविध व्यवसायातून त्यांनी ही संपत्ती जमवलेली आहे. तर मित्रांनो, हे होते मुंबई महानगरपालिकेतील टॉप 10 श्रीमंत नगरसेवक. यातील बहुतांश नगरसेवक हे भाजप आणि शिवसेनेचे आहेत. विशेष म्हणजे गेल्या काही वर्षात यातील अनेक संपत्तीच्या वाढ झालेली आहे. तुम्हाला काय वाटते, नगरसेवकांची ही संपत्ती पाहून तुम्हाला आश्चर्य वाटले का? तुमच्या प्रभागाचा नगरसेवक कोण आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.